आज सकाळी दहा वाजता नांदेड शहरातील गुरुद्वाराच्या गेट क्रमांक सहा जवळ गोळीबार झाला असून यामध्ये दोन जण जखमी झाले आहेत. जखमींवर शासकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. गोळीबार कोणी केली त्याचा तपास सुरू आहे. या प्रकरणात अधिक तपास फॉरेन्सिक टीम करत असून गोळीबार करणारा एकच असल्याचं प्राथमिकदृष्ट्या समोर आलं आहे. याबद्दलची अधिक माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली आहे.
आज जवळपास दहा वाजेसमोर एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. अ, जे गेट नंबर सिक्स जवळ जे सिख कॉलनी आहे त्यामध्ये अ, घरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे, सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे, किती लोक इन्व्हॉल्व होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे, पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथमदृष्ट्या दिसतो.
किती राऊंड फायर?
राऊंडची आता संख्या म- म्हणू शकणार नाही, त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम, बोथ बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे. पण शूटर एकच होता असा प्रथमदृष्ट्या दिसतो आणि हा पुढील अ, येणार तपास. जखमी दोन आहे. अ, दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की तो सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून. अ, त्याची पार्श्वभूमी अ, असं आहे की ते परोलवर होतं, कन्व्हिक्टेड आरोपी होता.
आरोपी किती होते? काही अंदाज माहिती?
आरोपी किती होते ते आता कसं, म, सांगू शकणार नाही, खूप इनिशियल स्टेजवर आहे. किती लोक इन्व्हॉल्व आहे, फायरर किती होता, हा सर्व पुढे तपासमध्ये अ, समोर येणार.
सर, अशी चर्चा आहे की रिंदा कनेक्शन असं असू शकते का म्हणून?
चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही. अ, हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्यांची, सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो, कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो, स- पुढे तपास.